Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
किनवट कक्ष अधिकारी प्रशांत राठोड यांची पिंपळगाव येथे सांत्वन भेट. आत्महत्याग्रस्त शेतकऱ्यांच्या कुटुंबियांना सेवा फाउंडेशनच्या वतीने केली धान्य किटची मदत. मुंबईत कक्ष अधिकारी म्हणून कार्यरत असलेले व मूळचे पालाईगुडा, तालुका माहूर येथील प्रशांत राठोड यांनी आत्महत्याग्रस्त शेतकरी अविनाश तुलसीराम गुरनुले यांच्या पिंपळगाव येथील कुटुंबाला सांत्वन भेट देत धान्य किट प्रदान केली. राठोड हे आपल्या सामाजिक कार्यासाठी ओळखले जात असून त्यांनी यापूर्वीही शिक्षण, विवाह व वन्यजीव संरक्षणासाठी स्वखर्चाने अनेक उपक्रम राबविले आहेत. गुरनुले कुटुंबाला भेट दिल्यानंतर त्यांचे स्वतःचेही अश्रू अनावर झाले. पुढे देखील अशा कुटुंबांना मदत करत राहू अशी भावना त्यांनी व्यक्त केली. यावेळी गावातील शेकडो नागरिक उपस्थित होते. याबाबत सविस्तर आढावा घेतलाय आमचे किनवट तालुका प्रतिनिधी भरत राठोड यांनी. पाहूया सविस्तर. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी भारत राठोड सह कॅमेरामन मंगेश राठोड, किनवट, नांदेड.
सेवा फाउंडेशनच्या वतीने प्रशांत भाऊ राठोड तुमच्या घरी आले आहेत, त्यांच्याबद्दल काय म्हणसाल तुम्ही?
आता अशी घटना झाली ते ना, आता आमच्यावर लक्ष द्या. खूप आम्हाला संकट मोठे मोठे आले, दूर करायला आम्हाला कोणीच हातभार नाही.
प्रशांत भाऊकडून तुम्हाला आता आणखी काय हवं आहे?
आमचं देखरेख जरा घरचं परिस्थिती पाहून आम्हाला हातभार लावलं एवढी सांग.
ही घटना कधी घडली?
घटना शुक्रवार.
शुक्रवारी. तुम्हाला माहीत असेल ना, ते बरेच दिवसापासून नाराज होते तेव्हा तुम्हाला काय समजलं असेल ना?
हो, आता नाराज बिन होते, पण आता तसा करता वेळेस आम्ही नव्हतेच, आम्ही शेतात गेले होते.
कर्ज होता तुमच्यावर बँकेचा?
हो, कर्ज होतं.
शेती किती आहे तुम्हाला?
आम्हाला 3 एकर असेल त्यांच्या नावे, 2.5-3.
आता तुम्हाला त्याने आत्महत्या केली, सरकारला काही संदेश द्यायचा आहे का तुम्हाला?
काय तेवढे संदेश नाही, पण
लेकरं किती आहेत तुम्हाला?
एक मुलगी आहे, एक मुलगा आहे.
किती वर्षाचा आहे मुलगी? किती वर्षाची आहे?
मुलगी आहे 15 वर्षाची, मुलगा आहे 6वीला आहे.
अविनाश तुळशीराम गुरनुले, मौजे पिंपळगाव यांनी शुक्रवारी 18 तारखेला कर्जबाजारीपणामुळे आत्महत्या केल्याचं वृत्त माझ्या कानी पडलं. त्यामुळे आज मी माझ्या सेवा संकल्प प्रतिष्ठानच्या सहकार्यांसह पिंपळगावला पीडित कुटुंबाला, आत्महत्याग्रस्त कुटुंबाला भेट देण्यासाठी आलो आहे. माझ्या सेवा संकल्प प्रतिष्ठानच्या माध्यमातून मला जीवनोपयोगी वस्तू आणि अन्नधान्य याचं एक किट मी त्यांना आज दिलेलं आहे आणि त्यांच्या मुलाच्या शिक्षणाकरिता किंवा आणखी पुढे कुटुंबाला काही मदत, हातभार जर लागत असेल तर गरजेनुसार मी करण्यासाठी माझ्या सेवा संकल्प प्रतिष्ठानच्या वतीने बाध्य आहे.
धन्यवाद.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.